शेती पांदन रस्ता नसल्यानं शेती कामे खोळंबली. येवदा ते सातेगाव रस्त्याची दैना अवस्था. दर्यापूर अंजनगाव सुर्जी मतदारसंघात शेतकऱ्यांना शेती पांदन रस्त्याच्या अवस्थेमुळे बळीराजाला मरण यातना सोसाव्या लागत आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी शेतीचे रस्ते नसल्यानं शेतातील उभे पिके उद्ध्वस्त होत आहे. असाच प्रकार शेती रस्ता नसल्याने येवदा ते सातेगाव पांदन रस्त्याच्या परिस्थितीवरून शेतकऱ्यांवर मरणाची वेळ आली आहे. रस्ता चिखलमय झाल्यानं शेतकऱ्यांना शेतीची मशागत करणे कठीण झाले. तालुक्यात जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहे. यावेळी शेतीची मशागत शेतकऱ्यांना करता येत नाही. प्रशासन व लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्यामुळे बळीराजा व त्यांच्यासोबत राबणारा नंदी नरक यातना सोसत असल्याचं दिसून आलंय. आता तरी बळीराजाला किमान शेती रस्ते तरी शासनानं करून द्यावे, अशी मागणी सर्वसामान्य जनतेने लोकप्रतिनिधींकडे केली आहे. Maharashtra Star News 1 प्रतिनिधी रामेश्वर माकोडे, दर्यापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.